आपण बघताय ABP MAJHA. चौथीत असताना फीसाठी पैसे नाहीत म्हणून अनिकेतला शाळा सोडावी लागणार होती. मात्र यंदाच्या दहावीच्या परीक्षेत त्याला तब्बल नव्वद टक्के गुण मिळाले. पाहूयात नागपूरच्या या यशवंत विद्यार्थ्याच्या संघर्षाची ही कहाणी.
अनिकेत घागरे. एकेकाळी पैसे नाहीत म्हणून अनिकेतला शाळा सोडावी लागणार होती. मात्र त्यालाच यंदाच्या दहावीच्या परीक्षेत नव्वद टक्के गुण मिळालेत. शाळेची तीनशे रुपयांची फी भरायला पैसे नाहीत म्हणून अनिकेतच्या पालकांनी त्याचं नाव शाळेतून कमी करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याच्या हुशारीची कल्पना आल्यामुळे शिक्षकांच्या मदतीमुळेच त्याचं पुढचं शिक्षण त्याच शाळेमध्ये सुरू राहिलं.
खूप चांगलं वाटतं, खूप खुशी होय. मित्रांनी रिझल्ट पाहिलं होतं, त्यांनी रिझल्ट सांगितलं. खूप चांगलं वाटे. कोणते प्रॉब्लेम असायचे मॅमकडे जायचे, मॅम समजून सांगायचे. कधी नाही नाही म्हटलं मॅमनी.
घरची परिस्थिती अत्यंत बेताची. शाळेचा गणवेश घ्यायलाही दुसऱ्याकडून व्याजावर पैसे घ्यावे लागले होते. परंतु आपल्या मुलाला शिकवण्याचा ध्यास त्याच्या पालकांनी कायम ठेवला. कोणतीही शिकवणी नसतानाही अनिकेतने हे उत्तम यश संपादन केलं.
सकाळी चार वाजता उठवायचं त्याला, अभ्यास करायला लावायचा. नंतर मग अजून तो थोडा वेळ नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत अभ्यास करायचा. नंतर मग शाळेची तयारी करून शाळेत जायचा. अकरा अकराच्या बसनं. आर्थिक कठाई कठीण तर पुष्कळ आले आम्हाला. आम्ही हा हातमजुरी काम करते. कधी जे कपडे शिलाईचे मिळाले ते पण शिवते. रेडीमेड मालसुद्धा शिवते.
पढाईमध्ये तर हातभार लावलाच आहे ना त्याला, म्हणजे शाळेत पाठवणं, सकाळी उठवणं, पैसे लागले त्या त्या वेळेवर देणं, कसं इकून तिकून करून.
आज अनिकेतचं कौतुक शिक्षक, पालक आणि मित्रांकडून होतंय, पण आर्थिक विवंचनेमुळे जर त्याचा शिक्षणाचा प्रवास अर्ध्यातूनच थांबला असता तर त्याची बौद्धिक झेप कुणालाच कळली नसती. त्यामुळे आपणही आपला मदतीचा हात अनिकेतसाठी पुढे केला तर त्याचा पुढचा प्रवास अधिक सुखकर होऊ शकेल. सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.